सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा पंचायत समितीचे माजी सदस्य आणि धामणी खोऱ्यातील कार्यकर्ते विलास बोगरे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. बोगरे यांच्या पक्षप्रवेशामुळे धामणी खोऱ्यात आपल्याला मोठं बळ मिळेल असा विश्वास माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केला. वाकरे इथं हा कार्यक्रम पार पडला. धामणी खोऱ्यातील कार्यकर्ते विलास बोगरे यांनी कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. करवीर तालुक्यातील वाकरे इथं माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश कार्यक्रम झाला. यावेळी चंद्रदीप नरके यांनी बोगरे परिवाराचं कौतुक केलं. गेल्या 2 निवडणुकीत आपल्याला आमदार करण्यात बोगरे कुटुंबाचा मोठा वाटा होता, पण काही कारणामुळे बोगरे परिवार आपल्यापासून दुरावला होता. आता पुन्हा एकदा विलास बोगरे यांनी हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत धामणी खोऱ्यातून मोठा पाठिंबा मिळेल असा दावा चंद्रदीप नरके यांनी केला. धामणी धरणाच्या घळभरणीचा कार्यक्रम ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल असंही नरके यांनी स्पष्ट केलं. चंद्रदीप नरके यांच्यासोबतची वैचारिक दरी दूर झाली आहे. धामणी खोऱ्यात हरित क्रांती आणण्यासाठी चंद्रदीप नरके यांची मदत महत्त्वाची आहे, त्यामुळेच आपण नरके यांना साथ देणार असल्याचं पन्हाळा पंचायत समितीचे माजी सदस्य विलास बोगरे यांनी स्पष्ट केलं. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, PD Chougule, Ravi Chougule यांची भाषणं झाली. यावेळी कुंभी कासारी कारखान्याचे संचालक राऊ पाटील, वसंत आळवेकर, प्रकाश बोगरे, दौलू पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.